अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलवर सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार एकोणतीस मार्च हा दिवस खूप खास असणार आहे. या दिवशी अनेक लोकांच्या जीवनात मोठे बदल घडून येणार आहेत. सुमारे अडीच वर्षानंतर परिणाम देणारा आणि न्याय देणारा शनी आपली राशी बदलणार आहे. त्यासोबतच शुक्र, बुध आणि सूर्य आणि राहू एक महासंयोग तयार करत आहेत, ज्याचा परिणाम विविध राशीच्या लोकांवर पाहायला मिळेल. अशा कोणत्या तीन राशी भाग्यवान आहेत त्या आपण आज जाणून घेणार आहोत. पहिली रास आहे वृषभ. ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ राशीच्या लोकांसाठी काळ फायदेशीर राहील. त्रिग्रही योगामुळे जीवनात सकारात्मक बदल घडतील. अनेक दिवसांपासून नियोजित असलेली कामे लवकरच पूर्ण होतील. आरोग्य चांगले राहील. नोकरीच्या ठिकाणी प्रगतीची संधी मिळेल. संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे आर्थिक परिस्थितीत बदल होईल. कुटुंबातील सदस्यांशी संबंध सुधारतील. नोकरदारांसाठी काळ चांगला राहील. व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी नवीन योजना उपयोगी पडतील. दुसरी रास आहे मिथुन. ज्योतिषशास्त्रानुसार तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. मिथुन राशीसाठी त्रिग्रही योग लाभदायक ठरणार आहे. मान सन्मानात वाढ होईल. व्यवसायात प्रगतीची संधी मिळेल. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून सहकार्य मिळेल. पगारात वाढ होण्याची शक्यता आहे. काम वाढवण्यासाठी नवीन योजना कराल आणि त्यात यशही मिळेल. घरात आनंदाचे वातावरण राहील. तिसरी रास आहे कुंभ. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा शनी मीन राशीत प्रवेश करतो तेव्हा कुंभ राशीच्या लोकांसाठी साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू होईल. त्रिग्रही योग जीवनात सकारात्मक बदल घडवून आणेल. संपत्तीत वाढ होण्याची विशेष शक्यता आहे. आर्थिक सुधा स्थिती सुधारू शकते. व्यावसायिकांसाठी काळ चांगला राहील. व्यवसाय वाढवण्याचा विचार कराल. नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर वेळ चांगला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.